बॉलिवूडमध्ये रोज नवनवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यापैकी कुणी हिट तर कुणी फ्लॉप होत आहे. दरम्यान बॉलिवूड इंडस्ट्रीत नव्या दमाचे दिग्दर्शक देखील आपली जादू दाखवताना दिसतात. तर जुन्या दिग्दर्शकांमध्ये एक नाव असं आहे ज्याच्या नावावर फ्लॉपचा ठपका लागलाय. हे नाव म्हणजे ram gopal varma. बॉलिवूडमधील अयशस्वी डायरेक्टर म्हणून त्याची ओळख आहे, कारण 35 वर्षांची कारकीर्द आणि एकूण 26 फ्लॉप सिनेमे. चला तर राम गोपाल वर्माच्या कारकिर्दीविषयी अधिक जाणून घेऊया. ram gopal varma हा बॉलिवूड आणि साऊथ सिने इंडस्ट्रीत सिनेमे करणारा डायरेक्टर, ज्याने सिनेविश्वाला अनेक सिनेमे दिले, पण त्याच्या करिअरचा मोठा भाग हा फ्लॉप सिनेमांनी भरलेला आहे. त्यामुळे बॉलिवूडमध्ये राम गोपाल वर्माच्या नावापुढे फ्लॉपचा शेरा लागला. राम गोपाल वर्माची एकूण 35 वर्षांची सिने कारकीर्द आहे, ज्यात त्याने 39 सिनेमे दिग्दर्शित केले. त्यापैकी तब्बल 26 सिनेमे बॉक्स ऑफिसवर जबरदस्त आपटले. ram gopal varma दिग्दर्शित काही सिनेमांना समीक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला, पण प्रेक्षकांनी पाठ फिरवली. तर काही सिनेमांना बॉक्स ऑफिसवर काहीच यश मिळाले नाही. रिलीजच्या काही दिवसातच सिनेमे थिएटर बाहेर काढण्यात आले. 1990 ते 2000च्या दशकात राम गोपाल वर्माने बॉलिवूडला शिवा, रंगीला आणि सत्यासारखे जबरदस्त सिनेमे दिले. त्याचा सत्या हा सिनेमा भारतीय सिनेसृष्टीत अंडरवर्ल्डवर आधारित सिनेमांसाठी एक नवा टप्पा ठरला. याच दशकात राम गोपाल वर्माला प्रभावी दिग्दर्शक अशी ओळख मिळाली. पण 2000 नंतर त्याचे सिनेमे एकामागे एक अपयशी ठरले. त्यांपैकी कंपनी, सरकार आणि जंगलसारखे काही सिनेमे थोडे ठीक चालले, पण राम गोपाल वर्मा की आग, डरना जरूरी है, निशब्द, भूत रिटर्न्स हे सिनेमे सुपर डुपर फ्लॉप झाले. तसेच लडकी ड्रॅगन गर्ल आणि खतरा डेंजरस हे सिनेमे ओव्हरबोल्ड आणि कॉन्ट्रोवर्शियल सीन्समुळे चालले नाही. शिवाय या सिनेमांसाठी राम गोपाल वर्माला प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. यांपैकी तुम्ही पाहिलेले सिनेमे कोणते, ते तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.